पुरोगामी महाराष्ट्राचा डांगोरा पिटणाऱ्या महाराष्ट्रात आतमध्ये काय चाललंय याची कल्पना बहुतेक कुणालाच नाहीये. शाहू फुले आंबेडकरांनी ज्या महाराष्ट्राची समाजमनाची पुरोगामित्वाची मशागत केली त्या जमिनीत आता पुन्हा सरंजामीपणाचं पीक येऊ लागलंय. महाराष्ट्राच्या समाजमनाला हादरवून टाकणारी बातमी zee 24 taas जगासमोर मांडणार आहे, पाहूयात.
हा फोटो आहे महाराष्ट्रातील एक भयाण वास्तव सांगणारा. तुम्ही म्हणाल या फोटोत एका व्यक्तीच्या हातात फक्त पैसे आहेत, पण हे पैसे काही जमीन किंवा कुठल्या वस्तूच्या खरेदीसाठी नाहीयेत, तर एका 14 वर्षाच्या मुलीच्या सौद्यासाठी दिले जात आहेत. खेळायच्या, बागडायच्या आणि शाळेत जाण्याच्या दिवसात या मुलींना चक्क काही हजारांमध्ये विकत घेतलं जातंय. हे अंगावर शहारे आणणारं वास्तव आहे पालघर जिल्ह्यातलं. तुम्हाला प्रश्न पडला असेल या अल्पवयीन मुलीची खरेदी कशासाठी केली जातीये? यामागचं कारणही तेवढंच धक्कादायक आहे. सध्या लग्नासाठी मुलांना मुली मिळत नाहीयेत. खाजगी नोकरी करणाऱ्या तरुणांचंही सहजासहजी लग्न होत नाहीये. एकतर मुलगा सरकारी नोकरीला हवा किंवा खाजगी कंपनीत त्याचं पॅकेज 15 किंवा 20 लाखांचं हवं. हे झालं नोकरीवाल्या तरुणांचं. मात्र नोकरी नसणाऱ्या तरुणांनी काय करायचं? त्यांची लग्न कशी व्हायची? यासाठी काही एजंट पालघरच्या आदिवासी भागात ऍक्टिव्ह आहेत, जे नवरा मुलाकडून लाखो रुपये घेतात आणि पालघर जिल्ह्यातील आदिवासी भागातील कुटुंबांना केवळ हजारो रुपये देऊन त्यांच्या मुलींचा सौदा करतात. तुमच्या मुली सुखात संसार करतील, मुलगा नोकरी करतो अशी आमिष दाखवून अशिक्षित वाड्या वस्त्यातील आदिवासी कुटुंबांची सर्रासपणे फसवणूक केली जाते.
जग 2025 मध्ये येऊन पोहोचलेला आहे, मात्र ग्रामीण भागांमध्ये राहणारा आदिवासी समाज अजूनही 1825 मध्ये जगतोय की काय असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. आदिवासी बहुल भागांमध्ये राहणाऱ्या ज्या अल्पवयीन मुली आहेत त्या मुलींच्या आयुष्यासोबत, त्यांच्या शरीरासोबत अक्षरशः खेळ सुरू आहे.
zee 24 तासच्या टीमला वाडा भिवंडी भागातल्या आदिवासी पाड्यांवर कोवळ्या मुलींची लग्नासाठी विक्री होत असल्याची माहिती मिळाली. zee 24 तासच्या टीमनं तातडीनं या भागात जाऊन माहिती मिळालेल्या प्रकाराची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. आम्ही पालघर आणि तिथून वाडा तालुक्यात पोहोचलो. शहरातील गगनचुंबी इमारती मागे टाकून आम्ही पालघरमधील आदिवासी भागात पोहोचलो. रस्त्याच्या दुतर्फा गर्द झाडी दिसू लागली. मध्ये मध्ये 5-10 झोपड्यांच्या आदिवासींच्या वाड्या दिसू लागल्या. तिथल्या आदिवासी बहुल गावात पोहोचलो. बहुतेक गावचा बाजार असावा. बाजार मागे सोडून आम्ही तिथल्या आदिवासी पाड्यावर गेलो. ती झोपडी होती पीडित मुलीची. झोपडी म्हणजे शब्दशः झोपडी. गवताच्या भिंती, गवताचं छप्पर, घरात 4 भांडी कुंडी आणि एका बांबूच्या आडव्या काठीवर टाकलेले कपडे. पीडित मुलगी जेमतेम 14-15 वर्षांची असेल. तिच्याजवळ 2 वर्षांची मुलगी होती. पाहणाऱ्या कुणालाही वाटेल पीडित मुलीची ती बहीण असावी.
पण तसं नव्हतं. ती 15 वर्षांची मुलगी त्या चिमुरडीची आई होती. जवळपास 3 वर्ष त्या मुलीनं नरक यातना भोगल्या होत्या. ही पीडित मुलगी तिच्या आजीच्या घरी राहायला होती. आई वडील कायम वीटभट्टीवर कामाच्या निमित्तानं गावापासून दूर होते. एक दिवस गावातला कोर नावाचा दलाल तिच्या आजीकडे आला. आजीला काय सांगितलं माहिती नाही. दरम्यानच्या काळात पीडितेची आजी वारली. तरीही कोर नावाच्या या दलालानं तिला घेतलं आणि थेट संगमनेर गाठलं. कारण कोरनं या मुलीचा सौदा केला होता. हा सौदा केला होता 50,000त. अवघ्या 50,000त या कोळ्या मुलीची विक्री झाली होती.
पैसे विसे दिले ते तेव्हा?
50,000 दिले ते रवी कोरला. नंतरून माहिती झालं, हिच्या पप्पाने सांगितलं नंतरून का पैसे दिले तुला, तुला विकत आणलाय.
कोणी सांगितलं असं?
हिचं पप्पा
पीडित मुलीला याची कल्पनाही नव्हती. लग्न ठरवायला लावलंय याची कल्पना तिला आली होती. अहिल्यानगरच्या संगमनेर गावात पीडित मुलीला घेऊन गेले. आधी हळदी कुंकू करू असं सांगितलं आणि एका बेसावध क्षणी मुलीचं लग्न लावून दिलं.
सांगितलं पाहुणे तिकडं, मग ते होकार दिलेलं होतं तर मला माहीतच नव्हतं.
कुठे घेऊन गेले?
सावरगाव तर.
डायरेक्ट घेऊन गेले? काय बोलले तुला?
हां, डायरेक्ट ते सांगायचे का पाहुणे जायचंय, तर ती पाहुणे घेऊन गेली असे सांगत. तर मी सांगत तिकडे कुठं पाहुणे, तर त्या यांच्या दरवाजाशी हे होतं मंडप बांधलेला, तर त्याही सांगलेलंच नाही. तर ते मागून मग सांगायला लागले का हळदी कुंकू करू ना, हळदी कुंकू करायला घेतलं, हळदी कुंकू झालं ना लगेच लग्न लावून दिलं ते. तर आजी नव्हती, आजी वारली. तर मम्मी सांगला पण सांगितलं, तर मम्मी बोलायला गेली तर मम्मीला सांगत होती.
लग्न झालं तेव्हा आजी होती का?
नव्हती, आजी वारली.
आपली मुलगी आयुष्यभर सुखात राहील, जे सुख आपण आर्थिक परिस्थितीमुळे देऊ शकलो नाही ते लग्नानंतर मिळेल या भ्रमात राहून आई वडील एजंटच्या आमिषाला बळी पडतात. पण त्यांना काय माहिती, मिळालेल्या पैशांच्या बदल्यात त्यांच्या चिमुकलीच्या नशिबात फक्त आणि फक्त छळच लिहिलेला असेल. जव्हार तालुक्यात एका आदिवासी कुटुंबासोबत असाच धक्कादायक प्रकार घडलाय. ही आहे 14 वर्षांची नीलम. एका एजंटमार्फत जळगावच्या सचिन पाटीलसोबत त्र्यंबकेश्वरमध्ये तिचं लग्न लावण्यात आलं. लग्नानंतर नीलम गरोदर राहिली. मात्र तिच्या सासरच्यांनी गर्भपात करून नीलमला तिच्या माहेरी पाठवून दिलं.
मग गरोदर असताना त्यांनी मला ते पाडलं गर्भन, तसे मला इकडं पाठवून दिलं रात्रीचे 11 वाजता. ते सांगत होते काय डबल घरामध्ये आता पाय नको टाकू असं त्यांनी फक्त एवढंच सांगलं होतं मला.
पालघरच्या आदिवासी भागात एजंटमार्फत अनेक मुलींचा सौदा केला जातो. एजंट लाखो रुपये घेऊन आदिवासी समाजातील मुलींची लग्न लावून देतात. मात्र त्यानंतर त्यांचं काय होतं, त्या कशा राहतात याकडे ढुंकूनही बघत नाहीत.
पालघर जिल्ह्याच्या आदिवासी भागातील भीषण परिस्थितीमुळे इथली कुटुंब आपल्या मुलींची केवळ 40 ते 50 हजारांसाठी लग्न लावून देतात. आपली मुलगी कोणाला देतोय, तो कुठे राहतो याची साधी कल्पना देखील त्यांना नसते.
ज्यांची विक्री केली जाते किंवा तिकडची लोकं, घाटावरची लोकं येतात, मराठा आहेत, त्याचे इतर समाजाची लोकं आहेत, ती येऊन ह्या मुलींना खरेदी केलं जातं आणि अवघ्या 40 ते 50 हजाराला किंवा 30 ते 40 हजाराला यांची खरेदी विक्रीचा व्यवहार होतो.
या दोन्ही प्रकरणात पोलिसांनी कारवाई केली असून चार्जशीट दाखल केलंय. आरोपींसह एजंटलाही पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या आहेत.
वाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आपण 394/2025 या CR नंबरने गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये जबरी संभोग, पोक्सो, ॲट्रॉसिटी विथ बालविवाह ह्या कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये आरोपींना अटक केलेलं आहे. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्ण तपास केला नसताना काही एजंटची भूमिका दिसून आली, तर त्याला सुद्धा आपण त्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयामध्ये मुदतीमध्ये त्याच्याविरुद्ध दोषारोपपत्र सादर केलेलं आहे.
उदाहरणादाखल आम्ही तुम्हाला केवळ या दोन घटना दाखवतोय. मात्र आदिवासी बहुल या भागातल्या वाडा, मोखाडा, जव्हार, भिवंडीत अशी अनेक प्रकरणं आहेत. यामध्ये अल्पवयीन मुलींची लग्न करून त्यांचा सौदा केला जातोय. देशाची आर्थिक राजधानी मुंबईपासून अवघ्या 100 किलोमीटरच्या परिसरात पालघर आणि ठाण्याचा आदिवासी भाग आहे. या आदिवासी भागाला अनेक समस्यांनी ग्रासलंय. बालमृत्यू आणि कुपोषण इथल्या आदिवासींच्या पाचवीला पुजलंय. आईच्या पोटात असल्यापासून इथल्या आदिवासींच्या वाट्याला संघर्ष येतो. जन्मतः जगण्याचा संघर्ष. तिथेही मृत्यूला हुलकावणी दिली की कुपोषणाचा विळखा पडतो. त्यावरही मात केली की इथल्या आदिवासी मुलींचा चक्क सौदा मांडला जातो. सीमा आढे, zee 24 taas, वाडा, पालघर.